तुम्हाला एक पत्र दिले त्यात गुन्ह्याच्या कमी तुम्हाला जे तुम्ही पत्रकार परिषद घेऊन आरोप केले होते राजकोट किल्लावरील महाराजांचा पुतळा कोसळला त्या प्रकरणी तर त्या पुरावे देण्यासंदर्भात चार दिवसाची मुदत दिलेली आहे त्या संदर्भात काय तर ज्यांनी मला आदेश दिले ज्यांच्या सांगण्यावरून पोलिसांना आदेश दिले त्यांच्यावरच खरं तर माझे आरोप आहे या सरकारमधल्या काही लोकांनी या पुतळ्याच्या कामावर भ्रष्टाचार केला असं आमचं वारंवार म्हणणं होतं आणि आजही इथे आहे आपल्याला माहिती असेल की एखाद्या संवेदनशील विषयामध्ये पोलीस तपास सुरू असताना त्या पोलिस तपासा काय कारवाई झाली म्हणजे हे खर तर पोलिसांनी लोकांसमोर शिवप्रेमी समोर आणलं पाहिजे यापेक्षा आता या सरकारमध्ये असं झालंय की जे ज्यांनी भ्रष्टाचार केला असा आमचा आरोप आहे ते आता आमच्यावर भ्रष्टाचाराचे पुरावे द्या आमचं आमच्याकडे मागणी करतायत मग ही यंत्रणा कशी आली आहे आरोप असाल की सव्वीस सप्टेंबरला हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उद्ध्वस्त झाल्यानंतर पहिल्या दोन तासामध्ये आपटे आणि पाटील अशा दोघांवर त्यावेळी आरोप झाले होते त्या दोन आरोपानंतर दोन आरोपीनंतर कुठलाही एका आरोपीकडे पोलिसांनी चौकशी केली नाही किंवा यामध्ये कोण आहे दोषी याची पोलिसांनी कधी चौकशी केली नाही म्हणजे पुत्र स्मारक उद्धुष आल्यानंतर दोन तासानंतर आपटे आणि पाटील अशी दोन आरोपी आहेत त्यांच्याकडनं पोलिसांनी तिसऱ्या आरोपीकडे चौथ्या आरोपीकडे कोणाने चौकशी केली नाही कोणाला स्टेटमेंट दिली आणि ते लोकांसमोर आणलं नाही आणि या उलट आम्ही लोकांसमोर ह्या भ्रष्टाचाराचं उघड करतोय म्हणून उलटी आम्हाला नोटीस देण्याचं काम पोलीस करतायत निश्चितपणे पोलिसांनी किती नोटीस दिल्या किती कारवाई केल्या तर ते आम्ही शिवाजी महाराजांसाठी आम्ही त्या घेऊ आणि यामध्ये भ्रष्टाचाराच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही उलगडा निश्चित करू खर तर आपल्याला माहिती की चौदा पाणी अहवाल झाला हे आपल्या प्रसारमाध्यमातून आता मला समजलंय आणि या अहवालाच्या जो माध्यमात अहवाल आहे या अहवाला आता स्पष्ट भ्रष्टाचाराला पुष्टीच दिलेली आहे भ्रष्टाचार झालाय याला पुष्टी दिली आहे आपल्याला माहिती की एखादं काम वेल्डिंग झालं पुतळ्यामध्ये लोकं वापरलं हे अहवालात प्रसिद्ध आहे परंतु हे अहवालात प्रसिद्ध झाल्या ज्यावेळी पुतळा झाला त्याचं बिल अदा करण्यात आलं ते खरं तर आधी हे झालं पाहिजे होतं बिल करतानाच त्या लोकांची जबाबदारी होती की आ, हे जर वेल्डिंग चुकीचं आहे तर बिल तुम्ही का केलं कोणाचा दबाव होता कोणी लवकर पैसे देण्याचे सांगितले होते हे खरं तर आधी केलं पाहिजे होतं आणि त्यामुळे अहवालामध्ये ज्याप्रमाणे अहवाल आपण प्रसिद्ध केला तो जर खरा असेल तर अहवालामध्ये भ्रष्टाचार झाला आहे तो त्यामध्ये आणि त्यातल्या दोषींवर लोकांत लवकर कारवाई झाली दोषींवर दोषी आता आपल्याला दोषी निश्चित कळतील कोणाला पैसे दिलेत एक्स्ट्रा आता आपण कामामध्ये कशा वापरतात अनियमित आहे लोखंड वापरलंय वेल्डिंग वापरलंय खेळ मारले हे सगळं दिसतंय त्यामुळे दोषी आहे लोकांना वेगळं सांगण्याची गरज नाही दुसरीकडे आता पुन्हा नव्याने निविदा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे चांगलं व्हावं त्याला आमचा पहिल्यांदा पण पाठिंबा होता त्यावेळी पण दोन महिन्याच करण्याचं मान्य केलं आणि आता पण सहा महिन्याची निविदा दिली आहे खरं तर एखादा स्मारक पुतळा जवळजवळ दोन वर्ष दो दो लागतात असं त्याच्यात तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे मग एवढी घाई गडबड कशाला आणि आता निविदा सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली ती सुद्धा निविदा आधीच कोणाला दे दे तरी देण्याचं ठरवून टिकाण्यात आली की आहे कारण त्यांना शॉर्ट नोटीस देण्यात आली आठ दिवसाची टेंडरची नोटीस आहे त्याचबरोबर आता निवडणूक आल्यात म्हणून ते यासाठी गडबड करत आणि त्यामुळे या खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक कसं ते भ्रष्टाचार झाले आहेत त्यांच्याबद्दल अं सरकारमध्ये रोष आहे म्हणून हा रोष कमी करण्यासाठी ही धावपळ सुरू आहे